श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ दुपार तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. बरेच दिवसापासून मी एका गोष्टीवर स्टडी करत होते, म्हणजे प्रत्येकाला फायदा झाला पाहिजे अशी काहीतरी एकच वस्तू ठेवायची की ज्याच्यामुळे प्रत्येक जण धनवान झाला पाहिजे. कष्ट करायचेच आहेत, असा कुठलाही उपाय नाही जो बिना कष्टाचा किंवा बिना कामाचा तुम्हाला श्रीमंत बनवतो. कष्ट करायचे आहेत, सेवा करायची आहेत, स्वामींचं नेहमी नामस्मरण करायचं आहे, स्वामींना मनात ठेवायचं आहे. त्याचप्रमाणे कुबेर देवता आणि धनलक्ष्मीची कृपा आपल्यावर भरभरून राहावी असं प्रत्येकाला वाटतं. विष्णू लक्ष्मीची कृपा ज्या घरामध्ये असते, कुबेर देवताची कृपा ज्या घरामध्ये असते, त्या घरामध्ये अन्न धान्य धन धान्य याची कधीच कमी पडत नाही आणि या घरामध्ये कधीही सुखशांतीची कमी पडत नाही. बघा तुम्ही, आपण पैसा सर्वस्व नसला तरी पैशाशिवाय कोणती कामही होत नाहीत हे प्रत्येकालाच मान्य असेल की अगदी लहान गोष्टींपासून ते मोठ्या गोष्टींपर्यंत पैसा लागतो. कधी कधी अचानक अशी वेळ येते की एखाद्या ऑपरेशनसाठी पाच पाच लाख रुपये भरावे लागतात आणि आपल्याकडे पैसा नसल्यामुळं आपल्या नातेवाईकांचा, आपल्या आप्तजनांचा, जवळच्यांचा जीव आपल्या डोळ्यासमोर जातो, मात्र आपण काही करू शकत नाही. म्हणजे अक्षय तृतीया दिवशी मला हे बोलायचं नाहीये, पण ही सत्यस्थिती, ही वास्तुस्थिती आहे की पैशाशिवाय खूप गोष्टी थांबतात आणि पैसा सर्वस्व नसेल तरी पैसा हा देवासमान आहे असं म्हणायलाही हरकत नाही. जसा देवावर आपण पूर्ण श्रद्धा ठेवतो तसा पैसा असेल तर आपण जगातलं कुठलीही गोष्ट घेऊ शकतो आणि मुलांना उच्च शिक्षण देऊ शकतो, सगळं काही करू शकतो. त्यामुळे मी सगळ्यांनाच सूट होईल असं एक कुबेर कार्ड तयार केलेलं आहे. याला आपण कुबेर एटीएम कार्ड सुद्धा म्हणू शकतो. तर हे जे कुबेर कार्ड आहे हे बघू शकता, ह्याच्यावर माता लक्ष्मीचा फोटो आहे, माता लक्ष्मीचा फोटो आहे, ओम कुबेराय नमः असे लिहिलेलं आहे. युनिव्हर्सल बँक ऑफ अबंडन्स म्हणजे खूप सुंदर असं हे कार्ड मी विचार करून छान छापलेलं आहे. त्याच्यावर एंजल नंबर आहेत सहाशे वीस, सहाशे पंधरा, सहाशे सत्तावन्न, एकतीस सोळा, एक्क्याऐंशी सहाशे एक्कावन्न, ब्याण्णव वीस, नव्याण्णव सहासष्ट, श्रीम श्रीम श्रीम, काउंट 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 नऊ. त्याचप्रमाणे लक्ष्मीचं चित्र, ओम क्लीम कृष्णाय नमः हा मंत्र, हे जे सिम्बॉल दिसत आहे हे अत्यंत महत्त्वाचं आहे. मागे कुबेर यंत्र आहे, हे बघा, हे मागं आहे ते कुबेर यंत्र आहे जे तुमच्याकडे पैसा खेचून आणण्याचं काम तुमच्याकडे करणार आहे. अत्यंत दुर्मिळ असं हे कार्ड बनवण्यासाठी खूप वेळ घेतला मी, खूप म्हणजे खूप वेळ घेतला. जवळजवळ पाच सहा महिने डोक्यात होतं की हे कार्ड आपल्याला लोकांसाठी तयार करायचं आहे. याच्यावर सव्वा लक्ष सव्वा लक्ष जप हा लक्ष्मीचा होणार आहे आणि मग तुमच्यापर्यंत ते येणार आहे. ह्याची क्वांटिटी मी आत्ता भरपूर मागवलेली आहे.
ज्यांना ज्यांना ऑर्डर करायच्या आहेत त्यांनी आजच्या शुभ दिवशी लक्ष्मी कार्डाची म्हणजे कुबेर कार्डाची नक्कीच मागणी करा. असं हे कुबेर कार्ड आहे, हे बघू शकता. हे फक्त तुम्हाला काय करायचं आहे, घरी आलं की ह्याची फक्त एकदा कोरडी कुंकू हळद लावून पूजा करायची, तुपाचा दिवा लावायचा, लक्ष्मीच्या चरणांशी ठेवायचं, धूप ओवाळायचा आणि प्रार्थना करायची. हे कार्ड हातात घ्यायचं मधून अधून, कारण याच्यावर एंजल नंबर्स आहे. हातात घ्यायचं, तुमची विश बोलायची, मनोभावे पाकिटात ठेवायचं. पतीच्या पत्नीच्या कमवत्या प्रत्येक व्यक्तीच्या जवळ तुम्ही हे ठेवू शकता. घरातले चार जणांसाठी चार कार्ड सुद्धा तुम्ही घेऊ शकता. इतके इतके हे प्रभावशाली आहेत की ह्याची गॅरंटी मी तुम्हाला देते की माझ्या पर्समध्ये जसं मी हे ठेवलं आहे तशी मला आर्थिक चिंता लाभलेली नाहीये. तुम्ही म्हणाल हे काय कसं काय, तर ह्याच्यात सगळे एंजल नंबर आणि सिम्बॉल्स आहेत आणि मुख्य म्हणजे कुबेर यंत्र आहे. ह्याच्यामुळे तुमच्याकडे पैसा आल्याशिवाय राहणारच नाही, याची खात्री मी तुम्हाला देते. बघा तुम्ही हे घेऊन बघा आणि यानंतर मला रिझल्ट सांगा. मी अगदी छाती ठोकपणे सांगू शकते की एका महिन्यातच तुम्हाला ह्याचे रिझल्ट दिसून येतील. मात्र ह्याच्याकडे तुम्हाला उजव्या हातात घेऊन इच्छा बोलून ह्याला एनर्जाईज करायचं आहे आणि लक्ष्मी मंत्र ह्याच्यावर जितका म्हणता येईल, ओम श्री महालक्ष्मी नमः या मंत्राचा रोज एकशे आठ वेळा हे कार्ड हातात घेऊन किंवा कार्ड समोर ठेवून मंत्र म्हणून बघा, इच्छा बोलून बघा. नाही पूर्ण झाला तर मला सांगा, मी रिझल्ट नाही आला तर मी इथं आहे, तुम्ही मला नक्की सांगा. आजच मागवा कुबेर एटीएम कार्ड अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर आणि नक्कीच पॉकेटात ठेवा, लॉकरमध्ये ठेवा. दोन तीन किती मागवायचे तेवढी मागवा आणि ह्याचा फायदा घ्या. श्री स्वामी समर्थ.